भारताने गुरुवारी चीनच्या अशांत चिंजियांग क्षेत्रामध्ये मानवाधिकारच्या परिस्थितीवर करण्यासाठी
हॅलो, आज एकटायस का?
नाही, ते मागून येते ना.
संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या मसुद्यावर मतदानाविषयी नाराजी व्यक्त केली.
बरं बरं.
47 सदस्य परिषदेच्या 17 सदस्यांनी पक्षाकडून मतदान केले, 19 सदस्यांनी विरोधात मतदान केलं.
नमस्कार. तुझी उतरी आहे.
भारतासह 11 सदस्य अनुपस्थित राहिले. स्टीफन हत्याकांडचा आरोपी जोजी पोलीस कस्टडीतून फरार झाला आहे. स्टीफन एक शेतकरी युवक होता. त्याची KN beach रिसॉर्टमध्ये जोजीने हत्या केली होती. DYSP बिना जोनच्या नेतृत्वात एका टीमने जोजीला बेड्या ठोकल्या होत्या. आज सकाळी मॅजिस्ट्रेटकडे जाताना जोजी फरार झाला. या प्रकरणामध्ये 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. CI Alex जोसेफच्या नेतृत्वात टीम अपराध्याच्या शोधात आहे.
आजकाल तर दहशतवाद खूप वाढलाय.
पोलिसांना अपेक्षा आहे की अपराध्याला लवकरात लवकर पकडले जाईल आणि त्याला त्याच्या अपराधाविषयी शिक्षा मिळेल.
सर.
हे प्रवीण, DSP आहेत का?
मॅडम SP ऑफिसला आहे. निसार साहेब देखील आहेत.
ओके.
चला आता आत जा.
ऐका, फक्त 24 तासात विक्टीमला पकडा आणि इथे घेऊन या.
सर.
समजलं का?
सर, अचानक त्याने आमच्यावरती हल्ला केला.
तुमचं हे काम पोलीस अधिकाऱ्यासाठी शोभा नाही देत. आपला गणवेश काढा आणि दुसरं काम करा.
सर.
आता असं गप्पा बसू नका, जा आणि त्याला पकडून आणा.
जय. हे घे रमैया. <laughs> बस एकच.
Thank you.
अरे तू पण घे ना.
Thank you.
<laughs> हे घे विलासनी, तू पण घे.
<laughs> ते इकडे घेऊन ये.
हा.
आनंदाची काय बातमी आहे?
सर, मी नवीन गाडी घेतली.
हा, आता पावसाचं कारण देऊ नकोस, वेळेवर येत जा.
अरे सर, तुम्ही पण. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, डॉक्टरांकडनं विकत घेतलेली जुनी कार विकून टाका, पण तुम्ही त्यालाच तयार नाही. तुम्ही इकडचे मालक आहात आणि
ते तर मलाच माहिती आहे. माझ्या वडिलांनी प्रचंड कष्टाने हा व्यवसाय सुरू केला होता. घरोघरी जाऊन कपडे विकून व्यवसायाची सुरुवात केली होती. नंतर मी हे दुकान उघडलं होतं.
हे तुम्ही मला आधी सांगितलंय.
तेव्हा कुठे मी इथपर्यंत पोहोचलोय. तर मला स्कूटरवर येणारा मालकच राहू दे.
पण सर, माझं असं म्हणणं होतं की ओ
जे तिरपूरवरून पॅकेट्स आले ते काढून ठेव. गोष्टी सांगून वेळ वाया घालवू नकोस. जा, तुझं काम कर.
तुमचं मालक कुठे?
इकडे आहे सर.
बापरे, रेड पडते की काय?
या साहेब.
जोजी कुठे?
मला नाही माहीत सर.
खरं सांग, नाही तर तुला आणि तुझ्या फॅमिलीला या केसमध्ये खेचेन.
मी खरंच खरं सांगतोय साहेब.
खरं माहिती नाहीये की तुला सांगायची इच्छा नाहीये?
मी माझ्या पद्धतीने विचारू का सर?
त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन मिळाली तर चौकीत येऊन सांग आम्हाला.
ठीक आहे साहेब.
बरं बरं, काम होईल तुमचं. मी तुम्हाला फोन करीन.
तू हा युनिफॉर्म घातलायस त्याचा काय अर्थ आहे? हे मीडियासाठी एका आठवड्यामध्ये सरकारची खिल्ली उडवण्यासाठी खूप आहे. होम मिनिस्टरच्या अपयशामुळे सरकार काही कामाचं नाहीये हे दिसून येतं.
पोलीस गुन्हेगाराच्या मागे पडली आहे सर. आम्ही त्याला कस्टडीत घेऊ.
तू सरकारला संकटात टाकून मोठं काम करतोयस असं वाटतंय.
सर.
तुला तर फक्त सर सर करण्याऐवजी काही अजून येत नाही. पण उत्तर तर मला द्यावं लागेल ना. 24 तासांच्या आत जर अपराधी पकडला गेला नाही तर तू रिझाईन करणार, समजलं?
सर.
मला नाही वाटत की ते लवकर पूल बांधतील, फक्त आश्वासनं देतात.
मला थोडं पाणी मिळेल का?
जो खून झाला त्याचा अपराधी हाच आहे ना? तू न्यूज नाही का पाहिली?
हो, तोच आहे, मलाही वाटतंय.
माझी खात्री आहे. आंटी, त्या खुनाचा अपराधी हाच आहे ना?